तुकाराम.
प्रभू रामचंद्र भगवान की जय.
प्रभु रामचंद्र भगवान की जय.
पवनसुत हनुमान महाराज की जय.
हनुमान महाराज की जय.
सुटल्या श्रीरामाचे बाण, समेरू सिंधू मरे रावण, ते ते माझी युक्ती कोण, मूर्ख पूर्ण मी एक.
बिभीषणजीनं विचार केला, रामा तुमच्या जर बाण एक जर बाण सुटला, शक्तिशाली बाण जर सुटला तर सर्व असणाऱ्या या समुद्राला त्या ठिकाणी असणारा नाहीस करील आणि या राजा रावणाची एका बाणामध्ये त्या ठिकाणी काय होईल, दयनीय अवस्था होईल. एवढे शक्तिशाली तुम्ही प्रभू रामचंद्र असताना माझी ही मूर्खाची बडबड असणारी त्या ठिकाणी ही वाणी तुम्हाला युक्ती सांगून काय उपयोग आहे रामा? असा तुमचा अधिकार आहे, अशी तुमची शक्ती आहे, तिथं माझी युक्ती काय करणार आहे? बिभीषणजी बोलतात,
ऐसे विभीषणे सांगता, कृपा उपजली रघुनाथा, अभयहस्त ठेवोनी माता, होय बोलता ते ऐका.
वा गुणाता होय बोलता ते ऐका. आयसी कृपा उपजली रघुनाथा, कृपा हस्त ठेवीला माता. ही अवस्था भगवंताची झाली आणि हेच पाहिजे बघा. नाही तर मग काय नाही, माझ्यासारखे कुळकुळीतलं बी असतंय का? आपण मी गेलं वायाला मी म्हणलं की इथं बिभीषणजी म्हणले, रामा मी काय एक मशक आहे, एक निमित्त मात्र आहे, माझी युक्ती काय काम करणार आहे? तुम्ही विश्वाचे मालक आहे, तुमच्याकडे शक्ती आहे, वृक्षाची या पाणी हले ज्याची सत्ता. असं असताना मी युक्ती तुम्हाला काय सांगू? चतुरातो शिरोमणी गुण लावण्याची खाणी, मुकुटा सकळा म्हणे धन्य तुची विठोबा. ही अवस्था ब्रह्म अवस्था ज्यांची आहे त्यांना नाही युक्ती सांगावा, एवढा माझा अधिकार आहे. नाही नाही रामा, म्हणून म्हणले ते सर्व असणार माझं काय आहे, बडबडपण आहे. असं म्हटल्याबरोबर देवालाही तेच लागतंय. नम्र झाला भूतान तेने कोंडिले अनंता, तरणे को लिंता, डुबणे को अभिमान, लेणे को हरिनाम आणि देणे को अन्नदान. हे ज्याला जमतंय का ते कुठूनही तरून जाते. मोठमोठे असणाऱ्या उंठाला बुडायची पाळी येते आणि शिळी जाती म्हणते मी पलीकडल्या कडेला जाते. हे शक्य होईल का? तसं बिभीषणजीने ओळखलं, म्हणले नाही रामा, हे सर्व माझं व्यर्थ आहे. असं म्हटल्याबरोबर कृपा उपजली भगवंताने. त्याच वेळेस भगवंताचंही अंतकरण द्रवल्या जातंय भक्तासाठी, याची काय अवस्था आहे. पण भक्त जर म्हणत असला का मी आणि माझे हे विसरले जायचे अंतकरण, पारता संन्यासी जाणं निरंतर त्वची, हे गेलं पाहिजे. ते गेल्याच्या नंतर ही अवस्था होती. ऐकले शब्द म्हणले बरोबर बिभीषणजीनं काय केलं त्या ठिकाणी, नम्रता धारण केली, लीनता पत्करली, मी काहीच नाही म्हणले. मग कृपेनं माथेवर हात ठेवला आणि प्रभू रामचंद्र काय बोलले,
ऐसे बोलता विभीषणा, संतोषला श्री रघुनंदना, पुढे ते दिदले आलिंगना, तुष्टमाना स्वय झाला.
वा तुष्ट मन स्वय झाला. काय झालं म्हणले, एवढा बिभीषणजी बोलल्याबरोबर प्रभू रामचंद्राला भगवंताला समाधान वाटलं महाराज. गुण गावं त्या ठिकाणी नामस्मरण करावं, पण भगवंताला त्यांना समाधान वाटली पाहिजे. आणि समाधानी झाले प्रभू रामचंद्र, तुष्टले, आनंदी झाले आणि आनंदानं बिभीषणजीला प्रेम आलिंगन दिलं, जवळ घेतलं आणि जवळ घेतल्याच्या नंतर काय बोलले?
बिभीषणासी लंकापती अभिषेकावया श्री रघुपती सिंधू जळ सिंचनार्थी लक्ष्मणा प्रती सोय सांगे.
वा रघुपती लक्ष्मणा प्रती स्वय सांगे. काय केलं प्रभू रामचंद्रानं? कळा येते तुम्हा अंतर विश्वी विश्वांबर परिहार चिन्ह लगे. काहीतरी मागण्याच्या उद्देशानं भक्ताचं अंतकरण देवाला कळतं, म्हणून प्रेम आलिंगन दिलं. एवढ्यावर थांबले नाहीत. जी काही राज्याभिषेक सोहळा करण्याकरता जे साहित्य लागत असतं त्या साहित्य गोळा करण्याकरता लक्ष्मणजीकडे बोट केलं. प्रभू रामचंद्रानं सांगितलं, लक्ष्मणा या बिभीषणाला या ठिकाणी असणार राज्याभिषेक सोहळा करायचा आहे, याला असणार राजगादीवरती स्थापन करायचंय, लंकेचा राजा या बिभीषणाला याच ठिकाणी करायचंय. असं या सर्व कार्याची आज्ञा लक्ष्मणजीला प्रभू रामचंद्रानं दिली.
तीर्थोदक प्रयागोदका चतुर्समुद्रीचे उदका वानरी आणले आवश्यका श्री रघुकुळ टिळका निजाज्ञा.
काय त्या ठिकाणी आज्ञा केली सर्व वानर मंडळीला, लक्ष्मणजीने सर्व वानर मंडळीला सांगितलं, तीर्थाचे राजा जे प्रयाग आहेत या प्रयागाचं असणारं सर्व तीर्थाचं पाणी आणायला लावलं. चार समुद्राचं पाणी या राज्याभिषेक सोहळ्याकरता लागत असतं. हे सर्व असणारं साहित्य सांगितल्याबरोबर, आज्ञा झाल्याबरोबर या वानर मंडळीने लागलीच त्या ठिकाणी हे सर्व असणारं साहित्य उपलब्ध केलं, हजर झाले आणि काय केलं?
व्याघ्र चर्मा पैसना सप्तमरतिका कुशोदका औदंबरी पीठाची सुंटका लंकाभिषेका विभीषणा.
हा, लंकाभिषेका बिभीषणा, लंकेचा राजा बिभीषणाला करण्याकरता उमराच्या वृक्षाची त्या ठिकाणी काष्ट लाकडं आणण्यासाठी सांगितलं. 7 ठिकाणची असणारी मृत्तिका, 4 समुद्राचं असणारं त्या ठिकाणी पाणी आणि या सर्व साहित्य या राज्याभिषेक सोहळ्याकरता या ठिकाणी प्रभू रामचंद्राच्या आज्ञेवरून लक्ष्मणजीनं सर्व वानर सैन्याकडून त्या ठिकाणी गोळा करून घेतलं. हे साहित्य त्या ठिकाणी जमवलेलं आहे, कारण विभीषणजीला या ठिकाणी असणार लंकेचा राजा प्रभू रामचंद्र या ठिकाणी स्थापन करणार आहेत. लंकेचं राज्य याच ठिकाणी असणार या राज्याभिषेक सोहळ्याच्या निमित्तानं या ठिकाणी विभीषणजीला प्राप्त होणार आहे. लंका त्या ठिकाणी आजच प्रभू रामचंद्र या लंकेच्या राजगादीवरती विभीषणजीला स्थापन करणार आहेत. म्हणून करता या सोहळ्याकरता ही पूर्वतयारी सर्व वानर मंडळी करू लागले.
गडा सहित सोनकेळी, गडी गडगडीत नारळी, वानर हानिती सुख समेळी, पुष्पे फळी अभिषेका.
हा, पुष्पे फळी अभिषेका प्रभू रामचंद्र भगवान. बोला बोला बाळूमामाच्या नावानं. आता खाली बसलेला आहे, बोलू नका, फक्त पेटीचा आवाज यावा, टाचणी पडली तर आवाज यावा. या ठिकाणी असणाऱ्या केळी आणायच्या सांगितल्या, पण कशा आणायच्या? घडासहित केळी, सोन केळी. त्याच्यानंतर म्हणले घडासहित नारळाचं असणार त्या ठिकाणी वृक्ष हजर करायचे सांगितले. हे सर्व साहित्य विभीषणजीच्या राज्याभिषेक सोहळ्याला त्या ठिकाणी सर्व वानर मंडळीने गोळा केल्या. यांच्या मनामध्ये काय होतं माहिती का? हा, विभीषणजीला राज्याभिषेक सोहळा होणार आहे. बाबा विभीषणजी कोण आहेत? आपल्या वैऱ्याचे बंधू इथं. पण अंगीकार कुणी केला? देवाने केला. यांना आनंद झाला. हे पाहिजे. मी तर सांगितलं मोराची वृत्ती आपल्याकडे पाहिजे. समोरचा आनंदात चाललाय का त्याच्यामध्ये माझं सगळं अंतकरण डुललं पाहिजे. नाही तर समोर आनंद चालला की मी इकडे तिळ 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 तुटत <laughs> दुखत आहे. काय दुखत आहे तुझं? दुसऱ्याच्या आनंदात आनंद मान. हे वानर मंडळीने दाखवून दिलं, आपल्या रामानं आपल्याला कार्य सांगितलंय, काही हरकत नाही. अगदी आनंदामध्ये चला रे म्हणजे राज्याभिषेक सोहळा होणार आहे. सुखास मिळी, या सुखाचा आनंद घेऊ लागले. सुखानं आनंदानं हे सर्व साहित्य गोळा करू लागले. का भाग्य मानलं हो? रामाचे आम्ही सेवक झालोत, राम भक्त झालोत, आणि आमची अशी असणारी एक निकृष्ट असणारी नीच योनीला आम्हाला जन्म प्राप्त झाला, पण संगती मिळाली प्रभू रामचंद्राची, आणि या संगतीत नेऊन घालणारा संत मिळाला हनुमानजी. आणि याच्यामुळे म्हणले म्हणून हरिप्राप्तीशी उपाय धरावे संताचे ते पाय, त्याने साधती साधन तुटती भवाचे बंधन. अशा कुणातरी संताच्या संगतीत गेल्याशिवाय हरीची प्राप्ती होत नाही. गाईच्या पाठीमागे वाघ धावत होता. वाघ वाघ म्हणजे जंगलाचा राजा. धावत धावत गाय पुढे पळती, पाठीमागे हा वाघ तिच्या लागलेला आहे. एक असणारा डेरा चिखलाचा सापडला, त्याच्यामध्ये गाय फसली. काही अंतरावर जाऊन पाठीमागून हे वाघोबा गेले, तेही फसले. वाघ गायीकडे पाहतय, गाय असणारी वाघाकडे पाहू लागली. ते म्हणले तुझं कसं? ते म्हणला आपण जंगलाचा राजा आहे, आपल्याला कुणी मालक नाही, मी निघन माझ्या शक्तीवर. ते म्हणले हा येडेपण आहे तुझा, तू जंगलाचा राजा आहे, तुला मालक नाही, आपलं कसं आहे? म्हणजे तुझं कसं आहे? एक दिवस जाऊ दे, दोन दिवस जाऊ दे, माझा मालक एक दिवशी मला हुडकीत येणार, कारण मी कुणाच्या तरी दावणीला बांधलेले, मी कुणाचा तरी आश्रय घेतलेला आहे. तसं तुझं काय? मरून पडला असं तुला कुणी विचारणार नाही. अरे बाबा हो, हे जीवन आहे. तसं कोणातरी संताच्या आश्रित जा, कोणाचा तरी आधार घ्या, कुणाचा तरी अंगीकार करा, कुणाच्या तरी अंकित व्हा, कुणाची तरी शरणागती पत्करा, त्यावेळेस जीवनाचं सार्थक होईल.
स्वैराचार कुठपर्यंत आपलं आयुष्य गेलं तरी काय, आपण कुणाचे तरी असलो पाहिजे, कुणीतरी आपली काळजी घेईल. आपल्या दुःखाची वखानी कोण्यातरी संता पुढं, कोण्यातरी साधका पुढं, कोण्यातरी गुरु पुढं आपल्याला वखानी करता येईल, याचा जरा विचार करा ना. कारण बंधनाशिवाय जीवनाचा सुगंध होत नाही. कुठेतरी बंधन बांधून घ्या स्वतःला, कुठेतरी असणार त्या ठिकाणी साच्यामध्ये कुठल्या तरी ढळून घ्या. सुवर्णाला बघा, तापविल्याशिवाय त्याला असणार त्या ठिकाणी काय होत नाही, उजळपणा येत नाही. तसंही आपलं जीवन ही कुठंतरी आपण जाळून घेतल्याशिवाय पुन्हा पुन्हा असणार त्याला घासल्याशिवाय उजळपणा येत नाही. तसं मला सांगायचं काय, या ठिकाणी वानर मंडळीला आनंद झाला, आनंदामध्ये हे सर्व साहित्य गोळा करू लागले का आमच्या प्रभू रामचंद्रानं या ठिकाणी असणारा राज्याभिषेक सोहळा मांडला. या आनंदाचा सर्वजण स्वाद घेऊ लागले.
दशाननासी नवधिता विभीषणासी अभिषेकिता, अवघे वानर म्हणती मिथ्या युक्ती रघुनाथा आठवली.
हा, युक्ती रघुनाथा आठवली. विचार केला, असेही काही वानर असतात. काही वानरांनी विचार केला, ते म्हणले काय राम वेळ लागलो काय रामाला, लंका तिकडच आहे, अजून युद्ध बी झालं नाही, राजा रावण मेलाही नाही, त्याची भेट नाही, बघितला नाही. राम तर म्हणले बिभीषणाला इथंच लंकेचं राज्य देऊ लागलेत, म्हणजे बोलाचाच भातन बोलाचीच कडी का काय म्हणले, ही मिथ्या आहे म्हणले, हे सर्व असणारं खोटं वाटू लागलं या, हे कसं शक्य या, अजून लंका रामालाच प्राप्त झाली नाही, तिथं बिभीषणाला या गादीवर कसे बसू लागलेत राम, अशी चर्चा वानर मंडळी करतात.
श्रीराम म्हणे हनुमंता लंका देखील तुवा तत्वता, समुद्र तिरी करियाता यथार्थता मज दावी.
स्वतः यथार्थता मजदावी. मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्रानं भक्त शिरोमणी हनुमानजीकडे बोट केले, ए हनुमंता, ही लंका तू तुझ्या दृष्टीनं पाहिलेली आहेस, सर्व लंकेचं असणारं त्या ठिकाणी स्वरूप तर पाहिलेलं आहेस, म्हणून करता याच असणाऱ्या नदीच्या काठावरती या ठिकाणी या स्थानावरती तू काय कर, जशाला तशी या ठिकाणी कशाची वालुकेची या ठिकाणी वाळूची लंका हनुमानजी तुला तयार करता येईल म्हणले तुम्हाला, कारण तुम्ही पाहिलेलं आहे त्या ठिकाणी या लंकेचं स्वरूप, आकार, उकार काय आहे ते हे सर्व तुम्ही पाहिलेलं आहे, म्हणून अशी लंका या ठिकाणी तयार करा असं प्रभू रामचंद्रानं सांगितलं.
ऐकोनी श्रीरामाचे वचन
वा
हनुमान घाली लोटंगण, समुद्र तिरी आपणा करे निर्माण लंकेचे.
लोटांगण हे जमलं पाहिजे हो. लोटांगण घातलं हनुमानजीने म्हणले, भगवंता रामा, तुमची आज्ञा आहे का? तुमची आज्ञा झाल्यावर तर मी काही करू शकेल ना. देवाचा कृपा आशीर्वाद मिळाल्यावर काही होत नाही महाराज. मग तसं म्हणले, लोटांगण घातलं हनुमानजीनं आणि लगेच समुद्राच्या तीरावरती काठावरती त्या ठिकाणी गेले आणि असं एक ठिकाण पाहिलं आणि त्याच ठिकाणी प्रभून सांगितलेल्या कार्याला हनुमानजीनं म्हणजे लंकेची निर्मिती करण्यास सुरुवात केली.
वाचण्यासाठी श्यामल राऊत व सांगण्यासाठी राऊत महाराज.
प्रभू रामचंद्र भगवान की जय.